बाकी हा वारा मस्त बनवला,
वारा मस्त म्हणजे मस्तच आहे ना.
साफसफाई केली वाटतं.
मग आता चालायचं, चल चहा प्यायचं.
चहा घ्या चाललं.
मग आता घरात अं, अजून काय चाय बनवायची आहे, सगळं बनवायचं आहे.
हां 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 म्हणजे
पन्नासची.
नको बाई म्हणा, वीस वीस होती मी घेतात. वीस रुपये
काय मावशी बा, वीस रुपये तरी काढून घ्यायला पाहिजेत काय गावले.
सगळ्यालाच लागल्यात कष्ट.
हो.
घे.
हे काय फास्क
हम्म. भात घालायचा.
काय भेटतं ह्याच्यात?
ससा कोंबडी.
ससा पण.
हा काय फास्ट फूड काय?
हम्म. टायरचा सूत आहे ना. हम्म.
असं बोलू नको आता तू.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं वाजलेला सव्वा आठ आणि आयल्या चोरवली गावात, आपल्या तळा तालुक्यांचं चोरवली गाव. आज आहे ना कालवा बघ्यो आणि थोडीशी सुकाट आहे इकावला आयल्या आईच्यासोबत. आज जरा थंडी कमी पडली, जे आठ वाजून गेल्यात, आज थंडी कमी आहे. या ठिकाणी धुका वगैरे पण नाही आहे. चोरवलीच्या गावात आहो आपण आणि सकाळचं सूर्यदेव थोडंसं वरती आलं आहे. आठ वाजून दहा मिनटाचा टायमिंग आहे या. आणि आज धुका वगैरे कमी आहे. आणि इकडे शेती वगैरे देखील अशी तुम्ही देखू शकता की कापून ठेवलेली आहे, कारण या टायमिंगला शेती नाही केली जाते. आज थर्टी फर्स्ट डिसेंबर, एकतीस डिसेंबर म्हणजे इंग्रजी वर्षांचो शेवटचा दिवस. उद्या नवीन वर्ष येईल, पण आपल्या नवीन वर्षातच ही व्हिडिओ अपलोड होईल आता. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. इंग्रजी इंग्रजी नवीन वर्ष, आपलं मराठी नवीन वर्ष समजा गुढीपाडवालाच येतं, पण ह्यो पण नवीन वर्ष पालावंच लागतं आपल्याला, कारण या इंग्रजी वर्षानुसार, इंग्रजी महिन्यांनुसारच आपलं शक्यतो जे काही आता जॉब, नोकरी वगैरे किंवा कामा चालू असतात, त्यामुळे इंग्रजी वर्षांच्या इकडं पण लक्ष ठेवायलाच लागतं आपल्याला. तर असो इंग्र शक्यतो नवनवीन सुरुवाती आता आत्ता सध्या इंग्रजी वर्षातनं पण करावं लागल्या. काय रे भांडणं भांडणं होत होती आता यांची वाटतं. तर आपण थोडंसं आता शेतातनं जाऊन येऊया. तिकडे मामा ढोरा आणि वारो शाप करतात वाटतं, I think. इकडे खालतीच.
ते त्या वारत आता यावाल्या वारतात. बाकी हा वारा मस्त बनवला,
वारा मस्त म्हणजे मस्तच आहे ना.
साफसफाई केली वाटतं.
मग आता चालायचं चल चहा पियाचं.
चहा घ्या चाललं.
मग आता घरात अं, अजून काय चाय बनवायची आहे, सगळं बनवायचं आहे.
हां हां हां, म्हणजे झाली इथली कामं सगळी.
ठीक आहे.
सकाळी सकाळी उठून काय काय करायला लागतं?
सकाळ पहिला देवपूजा माझी,
हां, मस्त आहे ती बारकी बारकी वासरा. हम्म, सकाळ देवपूजा आणि मग
मग अं, इथं अं, लावायचं, झाडांना पाणी घालतो, नंतर अं, पाणी भरतो, नंतर इथं येतो साडेसातला.
हम्म, हम्म, मा माल पण घातले होते.
चल ये ये ये, उशीर झाला. माल घातलेला महाप्रसाद
मच्छी नाही खात मग?
काय नाही,
हो काय.
मच्छी मारा काय नाही, कसलाच काय नाही, वशन काय नाही.
हम्म.
पहिला दहा दहा बकरी कापली, पण आता नाही कापायची.
हे हे हे.
फक्त आपल्या आपल्या जीवनाचा उद्धार करून जायचा असं.
हम्म, पाठीमागं कुणबी लिहिलं आहे.
पहिला नव नव्हता तेव्हा ठीक आहे, काय माहिती नव्हतं आपल्याला,
बरोबर बरोबर.
तेव्हा आपण केलं.
हम्म, हम्म,
पण आता आपलं काहीतरी आलेल्या जन्माचा उपयोग करून जायला पाहिजे.
हम्म.
नाही तर नुसतं आपला कापताय बकरी खाताय बफार.
<laughs> नाही बरोबर आहे.
सकाळच्या बरे मी तुला एक सांगतो, निर्गुण निराकार.
हम्म, हम्म,
मग आपला ध्येय कुठे निराकार आहे?
हम्म.
देव निराकार आहे ना.
हम्म.
बैठकीला जातात ते पण तोच आदेश देतात, संगतीला जातात तो पण आदेश तोच आहे, आमच्यात पण आदेश तोच आहे. निर्गुण निराकार आहे, मग आपला ध्येय कुठे निराकार आहे?
हम्म,
गटारान भरलेला आहे.
हम्म.
मग तो जर शाप ठेवा निराकार करा तर तो आपला उद्धार होईल, बरोबर ना?
हम्म.
हं?
जय सद्गुरू,
हं?
जय श्रीराम.
गुरु सगळ्यांची आहे, कुठल्या पंथात नाही, सगळं मार्ग धरून आहेत.
हम्म.
पण तो कोण मी मोठा असं स्वतःला समजतात, म्हणजे कोण आपली माणसं समजतात, दुसरं कोण समजत नाही, देव नाही समजत.
हम्म. हम्म.
आमच्या मार्गात या, अरे कुठे या, तुझ्याशी आहे तर माझ्याशी आहे.
<laughs> हम्म. कुठं चाललं आता?
आता इथनं वाट आहे आपली, या बांधांना कुठे चालायचं, ही वाट आपली ढोरावर ये ना.
हम्म. डोरा बिरा लावून आलो काय मग सकाळी
मग लावून आलो आता, गाय पाडल्या, गायांना सोडून दिले आता.
सकाळी सकाळी?
हम्म. अरे पण आहे अजून कुठे आणायचे, गवत करायचं आहे कलमातला.
हो काय. कलमाना पाणी घालायला पण लागतं ना.
या दाराना इथं व्हायचं हा हे झबरा आहे, हा इथं नाड्या त्या कोंबऱ्या साल्या वांग्या लावल्यात त्यांना नुसत्या हुपटून टाकतात.
हम्म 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 हम्म. तिकडे मानगाव साईडला आपला मु मुला, कलिंगड, वाल, आवरं पेरतात.
हम्म.
आपल्या इकडं नाही.
आपल्या इकडे काही नाही वाल होत होईल का काय, पण केळता भारी ना,
हम्म. हां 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 केलटा काय?
केळती भारी वाल वांदार ते खाली सकट आहे त्या बांबूतल्या तिकडं पाण्यावर,
हम्म हम्म हम्म. अच्छा.
तर त्याला डिरी येऊन देत नाही. पहिले किती शकटाच्या शेंगा मिळायच्या, आता एक त्याने डिरी येऊन देत नाही, त्याला जगून तर देत नाही.
हा ना. हम्म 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 हम्म.
पहिले अशा शेंगा आणायच्या.
हो ना. बापरे.
याला पण हा आता इथं मेला होता तो, डिरी पाणी घालून घालून जगवले.
हम्म हम्म हम्म. इथे काय चोरवलीच्या गावात फिरताय.
काय खायचं काय नाही,
हम्म.
एक खायच नाही.
एक खायत नाही आणि एक खातो.
बाई काली काली का ग मावशी?
कालवाला डोळ्यात नाही अशी देऊ ना पन्नासची.
नको बाई म्हणा, वीस इज्जत पोटी मी घेत आहे.
वीस रुपये आहेत नाही तुझं देवाचे.
काय मावशी बा, वीस रुपये तरी काढून घ्यायला पाहिजेत काय गाव.
सगळ्यालाच लागल्यात कष्ट.
हो.
घे.
बाग्या कशा
पन्नास.
घे बाई घे.
मी कालवान जात तसूनच जातो कालवान. मी आपली धंदा माझा.
हो, तुझा धंदा विकायचा.
हम्म.
मी आपल्याने नाही होत तर चुकला आकलात ना. आपल्या सुक्यावरचा धंदा आहे तो खरा.
तर चांगलं घ्या. हे बघ, हे बघ कसे आहे, हे बघ.
ह्या काय भाजायला?
भाजायला कुरुक कुरुक खायला
हम्म, कुरकुरीत एकदम.
आता एक हे पोरगा आहे, हे करीत नाही ना ते मांदेला नाही काय म्हणत.
हम्म.
आता उद्या बाजार ना
मग
अशा काय ह्या ह्या बघ, ह्या बघ, बघ कसं आहे.
जो त्याने या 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 ना करणीला लागल्या तेव्हा
हं? हो, ह्या बघ, हे बघ कशा.
कशा लागल्या.
थंडावल्या त्या.
सोयरीसनी ना नाही बा, सोयरीसनी ना गोंत्यात ठेवल्या भरून, गोंत्यात गोंत्यात तशा झाल्या बघ्या ठेल्याच्या गोंत्यात कुरकुटल्या
हल्लेले आहेत माझ्या. हो बघ.
लागतात मस्त. बघ तू पाहिजे तर अशा करू बिरू नाही लागत. आम्ही भाजता ठेवल्यात.
आम्ही पण मस्त भाजून खाता.
हो, एकशे साठ रुपये एकशे चाळीस दिलेस तुझे नाही ना दिले मायवे झाला तुझ्या म्हणून.
हम्म. <laughs> आई चाय बी घेतलीस?
नाही
नाही.
कालवा
तर आज आहे ना आपण बऱ्याच दिवसांनी आईच्या सोबत आयल्या.
कालवा घ्या, भज्या घ्या,
बऱ्याच दिवस इकावला नाही आलतो ना, त्यामुळे कालवा विक्रीची व्हिडिओ तुम्हाला बऱ्याच दिवसांनी दिखावला भेटते.
कालवा घ्या, भज्या घ्या. इथं बाहेर
आ?
हो,
<laughs> आता भरपूर दिवसांनी आलोय.
त्या पण भरपूर दिवसांनी आल्या मुंबईवरनं.
हो काय, मुंबईला गेलेले?
हो,
इंस्टावर व्हिडिओ बघितला होता रे मी युट्यूबवरती.
हो काय? <laughs> झोपलात अजून? <laughs> सकाळची सुंदर सुरुवात चहाने करू.
बिस्किटांचा
नका, दुधाची आहे वाटतं, कोरी आहे ना. इथे काळजी आईले
काय आहे?
कालवा बघ आज इथे.
भेटते काय तिकडे मुंबईला मच्छी?
हा, वाशीला भेटतो ना. हा, वाशी गावात.
आपलं पण जातात
हम्म.
महादेव महादेव इथे आहेत हा.
वाशी गावातले कोणी.
हो, आहे.
हो गावालाच आहे.
महादेव महादेव शिकवतच होता मग.
हो.
इकडे इकडे हा शूटिंग काटा ये इकडे माझ्या जवळ ये.
<laughs>
ए बाय, आपली शूटिंग माझ्या लोकांची लावली इकडे, नातीची नी बापाची. ये, हा शूटिंग काटा आहे इकडे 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 शूटिंग काटा आहे आपला मच्छीवाला. ये, आपण व्हॉट्सअपला लाव तिकडे पुण्याला.
घरी येऊन लगेच चोपायला सुरुवात.
मग बा कामाला जायचं आहे, कुठं काय करशील? अजून कुपणे आहे, जाम कुपणे आहेत अजून.
हं, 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 हं. कामं म्हणजे आपली शेतातलीच कामं ना.
हो, कलमांचे कुपणे.
हम्म, हम्म.
ये गाना, ये ये इकडे इकडे शूटिंग करी आपण. ये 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 नातवाची, ये ये ये.
<laughs>
काय आपले पैसे द्यायचे ते ना, ते पैसे घेतात तिकडं.
ए, ह्याला
ये इकडे,
ह्याला बोलवते हो काय?
या नातवाला बोलवतं ये.
हे काय फास्क?
भात घालायचा.
काय भेटतं ह्याच्यात?
ससा कोंबडी.
ससा पण.
हा काय फास्ट उठतील काय?
हम्म. टायरचा सूत आहे ना.
फासक्या फासक्या लोकांच्या कोंबड्या मारतात
हम्म.
अरे असं बोलू नको आता तू
खाता.
<laughs>
सांगताय.
मी कोंबडा मारला ना कोणाचा
कुणाचा मारला?
तुम्ही
मला इथं पंचनामा करा आणि आणा. उगाच माझं नाव खराब करू नको.
बोलत होते मग लोका
लोका बोलून दे.
मान कोणी कापणार मग? मान कोणी कापणार कोंबड्याची? पहिले सांगा मला.
हा, ते घेऊन ये माझ्याकडं.
ते आता ते मी मान आता
फासके तयार करतात. भेटतं तरी काय का नुसतंच लावून ठेवता?
तर नाही बघायला लागतात.
काल लावलेलं काय
परवा दिवशी लावलेला.
परवाच्या दिवशी?
हम्म.
काय भेटला मग?
असं असा भेटला.
हम्म. एवढूशा पाचक्यात काय भेटणार आहे हो?
ती कोंबडीची
असं असं.
अशी लाईन मारायची अशी, त्यात दाणं टाकायचं आणि इकडं असं लावायचे.
हम्म. हम्म. ओके. आणि ही मोठी?
ती सशानं.
असं असं आहे काय? चला तर सव्वा नऊ पर्यंत ते विकून झाले. कालवा बहुतेक अर्ध डबं खपलो.
चारशे रुपयाचे.
चारशे रुपयाची झाली एवढी. ठीक आहे. आणि आता जातो गायमुख पनेली गावात.
काही केलं तरी जातील टेबल.
<laughs> कुठे चालल्या घेऊन? चला आता गायमुख पनेली गावात जाऊया. आणि डायरेक्ट <laughs>
अरे
आणि डायरेक्ट जमिनीवरच वागते होतले.
वागतो रे.
हम्म. हे लास लासला रिलेले वागत्यात.
हाय
<laughs> नेऊन दे ना एक.
नेऊन दे त्याच्या शिल्पीची.
बारीक बांधलेस बघ्या मोठी.
चुरचूर खायला
या बारीक बग्या भाजून खायच्या असतात. मग <laughs> तुम्ही नाही ना खात, मालकरी तुम्ही.
सगळ्या का बोल.
पहिल्यापासूनच माल घेतले हो की?
नाही.
नाही, पहिली खायची पण अशी चटक काय नाही, बारीक नाही.
वही मावशी काय यांची इच्छा कुठली बोल मावशी तू?
ते वरलचे आहेत माहिती आहे.
माझा बाबा यायचं ना सहा महिन्यान गावाला, सहा सहा दिवस आला तर सहा कोंबडं कापायचं.
हम्म. हा. बाप रे.
पण मी एक टाइम खाल्ला ना तर एक टाइम नाही, मी सकाळी खाल्ला तर संध्याकाळी नाही.
हम्म. सहा कोंबडं म्हणजे सहा दिवस
सहा दिवस राहिले सहा कोंबडं कापायचे.
प्रत्येक दिवस.
हा, सहा महिन्याने यायचं ना, आठ दिवस राहिले तर आठ कोंबडं.
आई. हम्म. मजा व्हायची मग तुमची.
माझा बाबा हा सगळा मुंबईशी आणायचं, मासं सुकट, आंबारकर सुकट, हा पुन्हा हे कोणते बोंबील, असं जाड जाड बोंबील आमचं बाबा आणायचं मुंबईशी.
सुकी मच्छी. पण पहिले मुंबईवरून.
बारा डब्बा घेऊन यायचं, बारा दर टायमाला आल्यावर सहा महिन्यात बारा डब्बा सगळं भरून, हे नवा तोल्याचं असतात ना झाकण मांडलेलं ते डब्बा.
हां. हां. हम्म. हां हां हां. हम्म. पण पहिले तर गावाला चांगला भेटायचा ना सुकट वगैरे सगळी मच्छी वगैरे, तरी पण तरी पण मुंबईवरून.
और काय स्वस्ता मुंबईशी बाबा आमचं टो सगळ्या सकट टोपली बिपली सकट मुंबईशी आहे.
तरी पण आपल्या वरलच्या गावाच्या जवळच आहे आपला कोळीवाडा, पण तरी पण मुंबईवरून
तरी पण बाबा आमचं सगळा मुंबईशी आणायचं.
राहायला मुंबईला होते ना.
हल.
कसं ते तिकडं इथं होतं ना, तिकडं भेटायचं त्यांना, तेव्हा ते सगळं आणायचं.
हम्म. बरोबर, मोठ्या समुद्रातला म्हावरा.
काय लोक कंपनीला होतं ना तिकडं.
मला वाटतं मी कालवा
कुणबी समाजात.
पहिलं होते ते.
हा.
लग्नाच्या अगोदर ते इथं झालं आमच्या इथं.
कोंबडी देखा कसे पाणी पितात,
पोर आहे मोठी पोर. हे आता हे
ते ह्यांना शिकवायला होते.
मस्त ना.
हा.
धर.
पप्पा बोलवते.
वटीत नेऊ काय?
असे जे टाकले तर मी येत आहे येते.
आणि विचारून तिला.
आणि.